नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा चिनी गुलाब आहे आणि चिनी गुलाबाला फक्त मी एकदाच खत दिलेलं आहे आणि 2-3 महिने झालेले आहेत, कुठलंच खत वापरलेलं नाही, तरीसुद्धा रोज अशी सुंदर फुले येतात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुमच्या बागेमध्ये चिनी गुलाब वगैरे लावायचा राहिला असेल किंवा लावलेला असेल तर त्याला कोणतं खत द्यायचं आहे कंटिन्यू फुलांसाठी, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चिनी गुलाबाची खूप काळजीसुद्धा घ्यायला लागत नाही. तुम्हाला जर कुठे चिनी गुलाब दिसला तर तुम्ही एखादा तुकडा तोडून घरी घेऊन जा आणि कुंडीमध्ये लावा. 1-2 आठवड्यामध्ये पूर्णपणे चिनी गुलाब सगळीकडे हिरवळ अशी पसरते आणि जंगलसारखं दिसतं मस्त. आणि जेव्हा फुले येतात तेव्हा भरपूरच फुले येतात आणि सकाळी सकाळी जेव्हा आपल्या बाल्कनीत किंवा बागेमध्ये जर लावला असेल तर तिथे गेलं तर मन अगदी फ्रेश होऊन जातं. म्हणून तुम्ही नक्की लावा तुमच्या घरी चिनी गुलाब. चिनी गुलाब लावण्यासाठी मी एकदाच मातीचं मिश्रण तयार केलेलं होतं आणि त्याच्यातच हे चिनी गुलाब माझे लावलेले आहेत. याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, चिनी गुलाब कसे लावायचे ते. बघितला नसेल व्हिडिओ तर नक्की बघा. आणि आता तुम्हाला मी सांगते चिनी गुलाब मी कसे लावलेले आहेत ते. माती आणि कोकोपीट, गांडूळ खत आणि 1 चमचा हळद घेतलेले आहे मी. आणि हे पूर्ण मिश्रण मातीचं मिक्स करायचं आणि नंतर कुंडी भरून घ्यायचं आहे. माझे चिनी गुलाब मागच्या वेळेस मी लावलेले होते ते पूर्णपणे खराब झालेले होते आणि त्याचेच मी छोटे छोटे तुकडे केलेले होते आणि हेच कुंडीमध्ये मी लावलेले आहेत. आणि आता बघा रिझल्टसुद्धा तुमच्या समोर आहे, पूर्णपणे घनदाट असं झालेलं आहे आणि फुलेसुद्धा भरपूर आलेले आहेत. आणि हे चिनी गुलाबाचे पूर्णपणे फुले येऊन गेल्यानंतर चिनी गुलाब जुने होतात आणि नंतर त्याला मावा वगैरे लागतो, तेव्हा पूर्णपणे चिनी गुलाब पुन्हा कट करायचे आणि जे चांगले चांगले चिनी गुलाबचे देठं घ्यायची आणि तीच कुंडीमध्ये टोचून द्यायची, म्हणजे आपल्याकडे सतत चिनी गुलाब टिकून राहील आपल्या बागेमध्ये आणि परत विकत आणायची गरजसुद्धा पडणार नाही. चिनी गुलाबाला मी कोणते खत देते ते तुम्हाला मी आता दाखवते. इथे बघा मी गांडूळ खत घेतलेले आहे आणि चिनी गुलाब मी आत्ताच लावलेले आहेत म्हणून मी त्यांना गांडूळ खत देते. आणि जे सुरुवातीचे चिनी गुलाब आहेत त्यांचं फक्त मी मातीचं मिश्रण तयार केलेलं होतं आणि त्याच्यातच रोवून दिलेले होते आणि 2-3 महिने झालेले आहेत आणि भरपूरच फुले येतात. म्हणून हा तुमच्यासाठी मी व्हिडिओ आणलेला आहे, कारण मी एकदाच खत दिलेलं होतं आणि 2-3 महिने झालेले आहेत तरीसुद्धा भरपूर अशी फुले येतात. म्हणून जर तुमच्या बागेमध्ये चिनी गुलाब लावलेला असेल किंवा लावायचा असेल तर त्याला हे गांडूळ खत द्या आणि एकदाच द्या, त्याच्यामुळे भरपूर फुले येतील आणि परत परत आपल्याला चिनी गुलाबाला खत देण्याची गरजसुद्धा पडणार नाही आणि रोज मन अगदी फ्रेश होऊन जाईल. म्हणून नक्की चिनी गुलाब लावा.
जर चिनी गुलाब लावण्यासाठी गांडूळ खत नसेल तर तुम्ही शेणखतसुद्धा वापरा, त्याच्याने सुद्धा खूप छान अशी फुले येतील आणि सतत आपल्याला खतं वगैरे टाकायची गरजसुद्धा पडणार नाही. भरपूरच फुले येतात आणि असेच छोटे छोटे तुकडे करूनच लावायचे, म्हणजे भरपूर पसरतो आणि रोज फुले येतात. इथे बघा मी रोज जी फुले आलेली आहेत ती तुम्हाला मी सर्व दाखवते. रोजच मस्त अशी भरपूर फुले येतात. आणि अशीच सुंदर सुंदर फुले तुमच्या बागेमध्ये पाहिजे असतील तर तुम्ही चिनी गुलाब नक्की लावा. इथे बघा मी तेलाच्या ड्रममध्ये लावलेले आहेत चिनी गुलाब, तरीसुद्धा मस्त अशी फुले रोजच येतात आणि छान असे घनदाट पसरलेले आहेत. तुम्ही सुद्धा तेलाच्या ड्रममध्ये नक्की लावा, तेलाचा ड्रम फेकून न देता. आणि त्याच्यात बघा भरपूरच मी झाडे लावलेली आहेत चिनी गुलाबाची आणि भरपूर मस्त हिरवळ अशी पसरलेली आहे. आणि तुम्ही जर चिनी गुलाब लावलेला असेल तर त्याला गांडूळ खत नक्की द्या, खूप छान असा रिझल्ट तुम्हाला भेटेल, परत खत देण्याची गरजसुद्धा पडणार नाही. आणि हो, आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माधुरी टेरेस अँड किचन गार्डनला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.